काँग्रेस नेते पाहताय ढासळणारा किल्ला, पक्ष वाढवण्याबाबत नेते पदाधिकाऱ्यांच्यात उदासीनता. SANGLI जिल्हा हा कधीकाळचा काँग्रेसचा बालेकिल्ला, पण या बालेकिल्ल्याला भाजपने शिरकाव केल्यापासून पडझडीचे लागलेले ग्रहण मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या नातसून आणि जिल्हा बँकेच्या उपाध्यक्षा जयश्रीताई पाटील यांनाच भाजपमध्ये घेऊन काँग्रेसला मोठा धक्का दिला आहे. पण या धक्क्यानंतरही काँग्रेस नेत्यांना जाग आल्याचं दिसत नाहीये. काँग्रेस नेत्यांनी असेच मौन धारण केल्यास आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पक्षाचे अस्तित्वाचा प्रश्न निर्माण होणार आहे. जिल्ह्यातील काँग्रेस पक्षाचा इतिहास खूप जुना आहे आणि जिल्ह्याच्या राजकीय जीवनात काँग्रेसने महत्त्वाची भूमिका बजावली आहे. जिल्ह्याला एक स्वतंत्र संस्थानाचा इतिहास आहे आणि स्वातंत्र्यानंतर या जिल्ह्याची राजकीय वाटचाल काँग्रेसच्या नेतृत्वाखाली झाली आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि राजस्थानचे राज्यपाल वसंतदादा पाटील होते. वसंतदादा आणि त्यानंतरही अनेक दिवस SANGLI जिल्ह्यातून राज्यातील काँग्रेसच्या घडामोडी होत होत्या. जिल्हा परिषद, जिल्हा बँक, बाजार समित्या आणि महापालिका या संस्थांवरही काँग्रेस आघाडीचं वर्चस्व होतं. पण गेल्या 10 वर्षापासून जिल्ह्यात काँग्रेसची पडझड सुरू झाल्यामुळे पक्षाची ताकद कमी झाली आहे. पक्षाची बांधणी करण्याकडे नेत्यांकडून दुर्लक्ष होत गेलं आणि यातूनच जिल्ह्यात दिवसेंदिवस काँग्रेसचा टक्का घसरतो आहे. आणि यात भरीसभर म्हणून जिल्हा बँकेच्या उपाध्यक्षा जयश्रीताई पाटील यांनी काँग्रेसला रामराम करून भाजपचे कमळ हाती घेतलंय. महापालिका क्षेत्रात दिवंगत माजी मंत्री मदन पाटील यांचा गट मोठा आहे. जयश्रीताईंनी भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळे महापालिका क्षेत्रात काँग्रेसला मोठा फटका बसला आहेच. याउलट भाजपला एकहाती सत्ता मिळण्याची संधी आहे. काँग्रेसचे सहयोग खासदार विशाल पाटील, काँग्रेसचे नेते आणि पलूस कडेगाव आमदार डॉक्टर विश्वजित कदम, जिल्हाध्यक्ष विक्रमसिंह सावंत यांच्याकडून काँग्रेसची गळती रोखण्याकडे दुर्लक्ष होताना दिसतं आहे. काँग्रेस नेत्यांनी असंच दुर्लक्ष केल्यास आगामी नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समित्या आणि महापालिका निवडणुकीत पक्षाचे अस्तित्व काय असेल हे सांगायला भविष्यवेत्याची गरज नाही. Bureau report, SBN Marathi, Sangli.